नमस्कार मंडळी, मी सुबोध आणि आज आम्ही बनवतो सुरणाची चुरचुरीत कापा. हे बघा, असं बाजारातून सुरण आणलेलो, अर्ध्याची भाजी केली आणि अर्ध्याची आता कापा बनवतो. हे बघा, अशी व्यवस्थित ना, एकदम पातळ पण नाही, जाड पण नाही, अशी स्लाईस कापा काढून घ्यायची, व्यवस्थित धुवायची, पाठीमागची साल ती काढून टाकायची. <clears throat> त्याच्यानंतर व्यवस्थित धुवून झाली की त्याच्यात ना मीठ टाकायचा. मीठ टाकल्यानंतर त्याच्यात कोकम आगळ टाकायचो, कोकमचो रस किंवा तुम्ही लिंबू रस पण टाकू शकताय किंवा मग आमचूर पावडर किंवा मग चिंचेचो कोळ पण टाकू शकताय, पण आंबटसाठी म्हणून काहीतरी टाकायचा. त्याच्यानंतर त्याच्यात आला लसूणची पेस्ट टाकायची आणि <clears throat> मिरची पुडा ना ती टाकायची. आंबट तिखट व्यवस्थित लागाक होई. आणि मॅरिनेशनसाठी जरा वेळ साईडीक ठेवून द्यायचा 5 मिनटासाठी मॅरिनेशन करून. त्याच्यानंतर इकडे बारीक रवो घ्यायचो, <clears throat> त्याच्यात मीठ टाकायचं जरासं चवीपुरता आणि मिरची पूड. आणि बघा इकडे तव ठेवायचो, तव्यावरती मस्तपैकी रव्यात घोळवून एक एक ठेवायचं आणि व्यवस्थित अलटून पलटून ना व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची, मस्त लागतं एकदम चुरचुरीत. आम्ही कोकणातले असल्यामुळे आमका मासे लागतात, पण मासे नसले सोमवार गुरुवार मग असा काहीतरी बनता. एकदम चुरचुरीत अशी करा, खावा, बघा मस्त एकदम लागतली. आणि आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. एकदम भारी जातात, एकदम चुरचुरीत अशी भाजून घ्यायची खरपूस जरा. चला तर मंडळी, बाय बाय.